डी न्यूज मराठी, आपलं शहर आपली बातमी.
महावितरणच्या सातपूर विभागातील बेलगाव ढगा सेक्शनच्या सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील विद्युत उपकरणांची दयनीय अवस्था नागरिकांच्या तक्रारीनुसार महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून मांडण्यात आली होती. त्यावर अधिकारी पाटील व सताडे यांनी आश्वासन देऊन देखील विद्युत उपकरणांची दुरुस्ती अद्यापही केली नाही. तशीच भयावह विदारक परिस्थिती वरचे चुंचाळे परिसरातील दत्तनगर, कारगिल चौक, माऊली चौक या ठिकाणी मिनी पिलर, विद्युत खांब, ट्रान्सफॉर्मर व लोंबकळलेल्या तारा यांची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. त्या भागात कार्यरत असलेले महावितरणचे वायरमन जयेश फडताडे यांचे या परिस्थितीकडे सर्रासपणे दुर्लक्ष होत आहे. जयेश फडताडे हे त्या भागात सुरू असलेल्या कन्स्ट्रक्शन व्यावसायिकांकडून वीज जोडणीसाठी मोठी रक्कम घेऊन वीज जोडणी करून घेतात अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. आर्थिक फायद्यासाठी होणारे अवैध काम हे अधिकारी योगेश्वर पाटील व सताडे यांचा वरद हस्तामुळेच करत असल्याची चर्चा देखील सुरू आहे. या आर्थिक वीज जोडणीबाबत बांधकाम व्यावसायिकांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे भक्कम पुरावे सादर केले आहेत. त्याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूज संपादकीय विभाग लवकरच मुख्याधिकारी पडळकर यांच्याशी संपर्क साधून सातपूर विभागात चाललेल्या अर्थपूर्ण दुर्लक्ष व विद्युत उपकरणाची झालेली दुरावस्था याबाबत खुलासा करणार आहे. परिसरात उघड्यावर असलेले मिनी पिलर यामुळे मानवी जीवितास धोका होऊन नागरिकांना आपला जीव गमवावा लागू शकतो, याला जबाबदार कोण असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. या गंभीर परिस्थितीबाबत वंचित बहुजन आघाडीचे माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी विशाल हिवराडे व महावितरणच्या कार्यप्रणालीवर नाराजी व्यक्त करत विद्युत उपकरणांची दुरावस्था लवकर सुधारावी व नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा मोठे जन आंदोलन उभारण्याचा इशारा दिलाय. म्हणून महावितरणचे वरिष्ठ अधिकारी वायरमन फडताडे, अधिकारी सताडे, पाटील यांच्यावर काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मी विशाल हिवराळे, वंचित बहुजन आघाडी माथाडी कामगार सेना उपजिल्हा अध्यक्ष, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून अ, आमच्या परिसरात चुंचाळा अंबड येथे जे डिप्या वगैरे जे आहे त्या डिप्यामध्ये म्हणजे काही डिप्या असे उघड्याचे, त्या डिप्यांची काही भरपूर दुरुस्त आहे. तर त्या दुरुस्त म्हणजे ज्या वायरी वगैरे ते पूर्ण असे निघेले, त्या परिसरामध्ये लहान लहान मुलं वगैरे खेळत असतात. तिथं काही काही अ, गोष्टी म्हणजे अपघात नाही व्हायला हवंय. त्या संदर्भात तिथले जे इलेक्ट्रॉनिकचे चेअरमॅन जे आहे ते काही लक्ष देत नाही. त्यांनी लवकरात लवकर त्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि त्या डिप्यांचं काहीतरी दुरुस्त करावा. नम्र विनंती. जय भीम.